श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीमध्ये दक्षिण पेटी देणगी counter, online cheque D D, money order, debit credit card, U P I, सोने चांदी आणि दर्शन, आरती पास शुल्क इत्यादी सर्व मार्गांनी मिळून एकूण सहा कोटी एकतीस लाख एकतीस हजार तीनशे बासष्ट रुपये इतकी देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. सदर देणगीमध्ये रोख स्वरूपात रुपये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख दक्षिणा पेटीत प्राप्त झाली असून देणगी काउंटर एक कोटी सतरा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडतीस रुपये, पी आर ओ सशुल्क पास पंचावन्न लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे रुपये, debit card, credit card, online देणगी, चेक डी डी देणगी, मनी ऑर्डर असे एकूण दोन कोटी पाच लाख शहात्तर हजार सहाशे सव्वीस रुपये. सोने सहाशे अडुसष्ट पॉईंट चारशे ग्रॅम रक्कम रुपये सत्तावन्न लाख सत्याऐंशी हजार नऊशे पंचवीस आणि चांदी पाच लाख पंच्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी यांचा समावेश आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत साधारणतः तीन लाखाहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला.
श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं दिनांक नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास तीन लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास सहा कोटी एकतीस लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते एक कोटी सतरा लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे online cheque, D D, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते दोन कोटी पाच लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यम माध्यमातून जे आहे ते पंचावन्न लाखाचं दान, असं सहा को सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते सहाशे अडुसष्ट ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि सहा किलो सातशे नव्वद ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. एक लाख त्र्याऐंशी हजार साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते एक लाख सत्याहत्तर हजार भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेलं आहे. तीन लाख चाळीस हजार लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आलेले आहेत.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.